बिहार विधानसभा निवडणुकीत भाजपचा विजय होणार असल्याचा दावा शरद पवार गटाचे आमदार उत्तम जानकर यांनी केला आहे.
बिहार विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शरद पवार गटाचे आमदार उत्तम जानकर यांनी मोठा दावा केला आहे. बिहारमध्ये भाजप केवळ तीस टक्के मते घेऊन सत्तेत येईल असे भाकीत त्यांनी केले असून मतचोरीच्या शक्यतेचाही त्यांनी पुन्हा एकदा इशारा दिला आहे. महाराष्ट्रात महाविकास आघाडीच्या वतीने मतचोरीच्या मुद्द्यावर सत्याचा मोर्चा काढण्यात आला होता. त्यानंतर लगेचच आमदार जानकर यांनी बिहार निवडणुकीसंदर्भात हे भाकीत मांडले आहे. जानकर म्हणाले, बिहार विधानसभा निवडणुकीत सत्तर टक्के मते विरोधी पक्षांना पडतील तरी देखील भाजप सत्तेवर येईल. प्रशांत किशोर यांच्या पक्षाकडे राजदची काही मते वळवली जातील, तसेच तेज प्रताप यादव यांच्याकडेही राजद आणि काँग्रेसची मते सरकवली जातील. अशा पद्धतीने सुमारे पस्तीस टक्के मते वळवली जातील. ते पुढे म्हणाले, उरलेल्या पासष्ट टक्के मतांमध्ये राजदला पस्तीस टक्के आणि भाजपला तीस टक्के मतदान दाखवले जाईल. राजदचे सुमारे पन्नास टक्के उमेदवार एक लाख मतांच्या फरकाने निवडून येतील, तर भाजपचे उमेदवार दहा ते वीस हजार मतांच्या फरकाने विजयी ठरतील.
हे हे प ही चिठ्ठी आलेली आहे, प्रिंट होऊन आलेली आहे, पण यावरती कुठलंही चित्र नाही. आता प्रोजेक्टरच्या माध्यमातून हे चित्र या ठिकाणी तुम्हाला दाखवलं जाते. आता चित्र येत आहे आणि ते चित्र आलेलं आहे. म्हणजे त्या ठिकाणी मतपत्रिका छापलीच जात नाही. ज्यावेळेला तुम्हाला टॅली द्यायचं आहे त्यावेळेला ती छापली जात नाही आणि तुटता नाही. ते तशाच पद्धतीनं चित्र निघून जाते, पत्रिका कोरी दिसते आणि पुन्हा ते खाली पडते. म्हणजे पाठीमागच्या बाजूला चित्र छापलं जाते. म्हणून माझ्या तालुक्यामध्ये एवढा मोठा असंतोष त्या ठिकाणी झाला. लोकांनी बॅलेटवरती मतदान घ्यायचं ठरवलं, ते काही संविधानिक नव्हतं. हे नव्याण्णव टक्के केलं जाते. आता याची चर्चा झाली. मुंबईमध्ये काल सत्याचा मोर्चा झाला, राहुल गांधींनी इलेक्शन कमिशनच्या विरोधामध्ये मोर्चा काढला आणि त्यानंतर त्या बिहारचं इलेक्शन लागलेलं आहे. बिहारच्या इलेक्शनमध्ये माझं मत आहे, करतील नाही करतील, आपल्याला निकाल चौदा तारखेला येणार आहे. तुमच्या मीडियामध्ये हे सेव्ह राहणार आहे किंवा ज्या या राज्यामध्ये बघणारे, बाहेर राज्यामध्ये नाहीत बघणार, पण आपल्या राज्यामध्ये बघणारे लोक आहेत. पण माझं मत आहे त्यावेळेला की हे तीस टक्के मतामध्ये बी जे पी त्या ठिकाणी सत्तेवरती आलेले असेल आणि सत्तर टक्के मतदान हे विरोधकाला देऊनसुद्धा ते पराभूत झालेले असतील, अशा प्रकारचा निकाल त्या ठिकाणी असेल. पासष्टमध्ये आर जे डीला पस्तीस टक्के मतदान दाखवतील आणि बी जे पीला तीस टक्के मतदान दाखवतील. पण आर जे डीचे उमेदवार आहेत ते लाखाच्या फरकाने पन्नास उमेदवार निवडून आणतील आणि भारतीय जनता पार्टी मात्र आपले उमेदवार आहेत ते वीस हजार दहा हजाराच्या फरकाने, पण सत्तेचं गणित एकशे पंधराचं लॉजिक जुळवणारे त्या ठिकाणी किंवा एकशे दहाचा आकडा जुळवणारे असतील. अशा पद्धतीचा प्रोग्रॅम बिहारमध्ये त्यांनी केलेला असणार. आणि तुम्हाला हे चित्र उद्या टी व्ही मीडिया तुम्ही अनालिसिस करताना काय करणार, फक्त तीस टक्के मतं घेऊन सुद्धा बी जे पी सत्तेवरती गेली.
हे त्यांच्यामध्ये अनेक कल्पना आहेत, अनेक बुद्धिवान लोक आहेत, अनेक प्रकारच्या त्या ठिकाणी.
या गणितातून भाजप एकशे दहा ते एकशे पंधरा जागा जिंकत सत्तेवर येईल आणि देशापुढे तीस टक्के मतांवर सत्ता मिळवलेले चित्र उभे केले जाईल. आमदार जानकर यांनी या निमित्ताने पुन्हा एकदा निवडणुकातील मतचोरीच्या शक्यतेकडे लक्ष वेधत बिहारच्या निकालाकडे देशाचे लक्ष लागले असल्याचे सांगितले.